सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. शोध नात्याचा भाग 4. गावातील मेळाव्यानंतर काही दिवस गेले. आता घरातलं वातावरण खूप हलकं झालं होतं. माधवी रोज अंगणात बसून आजोबांशी जुन्या आठवणींवर गप्पा मारत असे. सई त्याच्या दोन्ही मातांमध्ये आलटून पालटून वेळ घालवत होती. राघवचा चेहरा देखील आता आधीपेक्षा निर्धास्त दिसत होता. जणू एक मोठं ओझं उतरलं होतं. एक सकाळी आजोबा आणि माधवी पुस्तक चाळत बसले होते. आजोबा म्हणाले, माधवी, मला उरलेलं आयुष्य भीतीत किंवा लाजेच्या सावलीत नाही, तर तुझ्यासोबत घालवायचं आहे. गाव बोलेल, लोक मत देतील, पण मला त्याचं भय नाही. माधवी थोडी संकोचली. विजय, आपण आता या वयात काय बदल घडवणार? लोकांनी आपल्यात अंतर ठेवलं तरी चालेल, पण घरातले आपल्याला स्वीकारतात हे मोठं आहे. सईनं त्या गोष्टी ऐकूनच उत्तर दिलं, आई, आजोबा, तुमचं नातं हेच आमच्यासाठी प्रेरणा आहे. लग्न, कागद, चालीरीती याची काळजी करू नका. आपल्याला जे खरं आणि योग्य वाटतं ते करा. सईसाठी हे सर्व अजूनही स्वप्नवत होतं. ती दिवसभर कधी माधवीकडून तिच्या बालपणाचा किस्सा ऐकायची, कधी आईसोबत स्वयंपाक करत भूतकाळातील लहानसहान गोष्टीवर बोलायची. तिला जाणवलं, दोन्ही मातांमध्ये आपुलकी आहे, तणाव नाही. एके दिवशी तिनं त्यांना म्हणालं, तुम्ही दोघी माझ्यासाठी दोन डोळ्याप्रमाणे आहात. एक काढला तर दृष्टी अपूर्ण होईल. दोघीही हसल्या, पण डोळ्यातून पाणी दाटलं. या सगळ्या बदलामुळे राघवला स्वतःच्या भावनाविषयीही विचार करायला वेळ मिळाला. औरंगाबाद प्रवासादरम्यान त्याची ओळख माधवीच्या शेजारी राहणाऱ्या एका तरुणीशी झाली होती, ईशा. ती पत्रकार असून मानवी नातेसंबंधावर लेख लिहायची. ईशाने राघवचा शोध नात्याचा अनुभव ऐकून गावात येऊन त्यावर एक लेख करायची इच्छा व्यक्त केली. राघव विचारात पडला, ईशा ही केवळ पत्रकार आहे का, की तीही त्याच्या आयुष्यात एखाद्या नव्या नात्याचं दार उघडणार आहे? गावातील काही जण सुरुवातीला या सगळ्याला विरोध करत होते, पण जसजसं त्याने सईला आणि माधवीला एकत्र पाहिलं, तसतशी आपुलकी वाढली. विशेषतः गावातील तरुण मुलींना ही कथा धीर देणारी वाटली. प्रेम आणि नाती सत्यावर जगू शकतात. समाजाची भीती न बाळगता गावच्या ग्रंथालयात स्थानिक युवक मंडळाने शोध नात्याचा जीवनातून शिकण्यासारखं या गोष्टीवर छोटा कार्यक्रम ठेवला, ज्यात माधवी, आजोबा आणि राघव यांनी अनुभव सांगितले. पुढच्या महिन्यात राघवने ठरवलं, माधवीला कायमस्वरूपी गावात आणायचं आणि तिचं नाव अधिकृतपणे कुटुंबाच्या नोंदीत समाविष्ट करायचं. आईनेही ते मान्य केलं आणि म्हणाली, हे केवळ कागदावरील नाव नसेल, तर मनाच्या पानावरचं शाश्वत स्थान असेल. सईने सुचवलं, आपण एक कौटुंबिक सोहळा करू, जिथं दोन्ही बाजूंचे नातेवाईक येतील आणि आपण सगळं खुलं करू. लोकांनी अफवा नाही, तर खरं पाहावं. गावातील हवेत वेगळीच गडबड दिसू लागली होती. राघवने जाहीर केलं होतं की पुढच्या पंधरवड्यात घरात एक मोठा कौटुंबिक सोहळा होणार आहे, जिथं माधवीचं नाव अधिकृतपणे कुटुंबात सामील होणार आहे आणि पूर्ण गावासमोर हे सत्य साजरं केलं जाणार. आईकडे स्वयंपाकाची जबाबदारी. सई थरारलेली पण आनंदात सजावट पाहत होती आणि गावातील महिला गप्पांच्या ओघात फुलांच्या तोरणाच्या माळा विणत होत्या. आजोबा आणि माधवी घराच्या ओसरीवर बसून हसू दडवत तयारीकडे पाहत होते. हीच ती क्षणाची ओढ होती, जी त्यांनी वर्षानुवर्षं दबवली होती. राघव व्यवस्था पाहत होता. भाड्याच्या खुर्च्या, गावकी मंडप, हळदीकुंकू समारंभ आणि सर्व नातेवाईकांना आमंत्रण देणं. सईने राघवला छेडलं, तुला वाटतं मी बघत नाही ईशा किती वेळ फोन करते तुझ्याशी सोहळ्याचे अपडेट घेण्यासाठी? राघव हसला. अरे, ती पत्रकार आहे, सगळं नीट लिहायचं म्हणून विचारतेय. सईने डोळे फिरवले. पत्रकारितेपेक्षा तुझ्यात जास्त रस आहे तिचा, असा भाव तिच्या नजरेत स्पष्ट होतो. या सोहळ्यासाठी मदत करण्यासाठी गावभरातून लोक पुढे आले. कुणी गोडधोड बनवण्यासाठी हातभार लावला होता, कुणी स्टेज सजवायला. गावात वर्षांनंतर असा उत्साह पसरला होता. विशेष म्हणजे यावेळी या उत्सवाचं कारण एखादा जन्म, लग्न किंवा यात्रा नसून सत्याचा सण होता. सोहळ्याच्या 3 दिवस आधी ईशा गावात आली. तिच्या हातात कॅमेरा, गळ्यात नोटबुक, पण चेहऱ्यावर एक मोकळं हसू. तिने राघवला पाहतच विचारलं, हे सगळं प्रत्यक्ष पाहताना मी फक्त लेखनाचं नाही, तर एक जिवंत प्रेरणेचं दस्तऐवजीकरण करते आहे. आई आणि माधवी दोघींनीही एकदम ओळखलं, ईशाकडे राघवसाठी काहीतरी खास आहे. तयारीच्या गडबडीत एक संध्याकाळ अशी आली, जेव्हा आजोबा एकटेच जुन्या पत्रांच्या पेट्याजवळ बसले होते. माधवीनं विचारलं, काय पाहताय? आजोबांच्या डोळ्यात पाणी. या पत्राने मला आयुष्यभर साथ दिली, पण आता मला वाटतं ती मिटवण्याची वेळ आली आहे. आपण फक्त आठवणीवर नाही, तर वर्तमानावर जगायचं हवं. माधवीनं शांतपणे त्यांचा हात धरला. भूतकाळ जपायचा, पण त्यात अडकायचं नाही, हीच तुमच्याकडून शिकण्यासारखी मोठी गोष्ट आहे, विजय. त्या रात्री घर झगमगत होतं. फुलांच्या आरास, रांगोळ्या, दिव्यांचा उजेड.
सईने माधवीला हिरव्या रंगाची साडी भेट दिली. "आई, उद्या तू हीच घाल, तुला सगळ्यात जास्त शोभेल." माधवी थोडी हसत अश्रूंना अडवत म्हणाली, "लेक, माझ्यासाठी तुझ्या हातचं घेतलेलं वस्त्र हेच खरं अलंकार आहे." राघव आणि ईशा बराच वेळ मंडपात बसून कार्यक्रमाचं नियोजन आखत होते. तिच्या हसण्यात काहीतरी असं होतं, जे राघवच्या मनात नवं अंकुर फुलवत होतं. गावात पावसाआधीच मंद छोट्या थंड वाऱ्यात संपूर्ण पाटीलवाडा आज सजला होता. फुलांची तोरणं, रांगोळ्यांनी सजवलेले अंगण, नुकत्याच शिजलेल्या पुरणपोळीचा आणि साखरेत बुडवलेल्या लाडवांचा गोड सुगंध. सगळ्यांच्या चेहऱ्यावर अपेक्षेचा आणि कुतूहलाचा मिश्र भाव होता. आज फक्त एक कौटुंबिक प्रसंग नव्हता, आज प्रेम, सत्य आणि नात्यांचा उत्सव होता. दुपारी गावकऱ्यांनी हळूहळू गर्दी वाढू लागली. स्टेजवर मध्यभागी खुर्च्यांवर आजोबा विजय पाटील आणि माधवी बसले होते. त्यांच्या शेजारी सई आणि पुढच्या बाजूस राघव व ईशा आयोजनात लक्ष घालून उभे होते. गावातील ज्येष्ठ सरपंचाने माईक हातात घेतला. "आज आपण सगळे एका धाडसी आणि जिवंत कथेला साक्षीदार होणार आहोत. वय, परंपरा, समाजाची भीती या सगळ्यावर प्रेमाचा विजय होताना पाहणं ही भाग्याची गोष्ट आहे." राघवने माईकमधून जाहीर केलं, "आजपासून माधवी लोखंडे या फक्त आजोबांच्या भूतकाळाचा अंश राहणार नाही, त्या आमच्या कुटुंबाचा अविभाज्य भाग आहेत आणि सईची जन्मदात्री आई आहे. हाही आपल्या रक्ताचा सन्मान करण्याचा दिवस आहे." गर्दीत टाळ्यांचा आणि शिट्ट्यांचा आवाज घुमू लागला. काही वृद्ध स्त्रियांच्या डोळ्यात पाणी आलं, कदाचित त्यांच्या स्वतःच्या आयुष्यातल्या दडपलेल्या भावनांची आठवण झाली असावी. या उत्साही वातावरणात सगळ्यात हृदयस्पर्शी क्षण आला. सईने दोन्ही मातांच्या हातात हात देऊन त्यांना एकमेकींना मिठी मारायला सांगितली. दोघींच्या डोळ्यातून तेज आणि ओलसर आनंद वाहू लागला. एकीकडे जन्माचा सूत्रधार, तर दुसरीकडे संगोपनाची मूर्ती. दोन्ही एकत्र. आई, जिने वाढवलं, थरथरत म्हणाली, "आजपासून आपलं नातं आणखी दृढ झालं. मी तुला गमावलं नाही, उलट माझ्या मांडीवर बसलेली मुलगी अजून मोठ्या संसाराच्या कुशीत परतली आहे." विजय पाटील उभे राहून बोलले, "माझा केलेला एकमेव अपराध म्हणजे या नात्याला वेळेत न्याय देऊ शकलो नाही. पण आज सगळ्यांसमोर ते पूर्ण करत आहोत. जर प्रेम शुद्ध असेल तर कितीही वर्षाने का असेना, एक दिवसात श्वास घेऊ लागतं." लोकांच्या टाळ्यांनी आणि हर्षध्वनीने वातावरण भारावून गेलं. कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी मंडप उचलला जात असताना ईशा घराजवळ आली.
तुला माहिती आहे का, ही गोष्ट इथं संपलेली नाही आणि हीच पुढचं पान लिहायचं आहे कदाचित, मी आणि तू मिळून. राघव हसून म्हणाला, कथा लिहायला लेखिका लागते आणि नातं घडवायला हृदय लागतं. माझं दोन्हीबाबत होकार आहे. सईने दूर उभा राहून हा संवाद ऐकला आणि हसत मान हलवली. तिच्या भावाला आता त्याचा शोध सापडला होता. दुसऱ्या दिवशी गावच्या भिंतीवर कुणीतरी रंगवून ठेवलं होतं, सत्य लपवू नका, प्रेम थांबवू नका. जीवनात पहिल्यांदाच गावाची कुजबूज अफवा नसून प्रेरणादायी गप्पा झाल्या होत्या. संध्याकाळी संपूर्ण कुटुंब ओसरीवर बसलं, चहाचे कप हातात घेत. सूर्य मावळताना आकाश गुलाबी केशरी छटांनी झगमगत होतं आणि मन मात्र नव्या पहाटेच्या अपेक्षांनी उजळत होतं. राघवने मनात ठरवलं, या प्रवासानं शिकवलं की नात्याचा शोध कधीच संपत नाही. तो शोध म्हणजे केवळ आपल्यातून उलगडणाऱ्या सत्याचा आणि प्रेमाचा धाग्याचा प्रवास आहे. शोध नात्याचा इथे संपतो, पण प्रत्येकाच्या आयुष्यात हा शोध कुठेतरी सुरू असतो. कारण नाती ही फक्त रक्ताची नसतात, ती आपण मनाने, प्रेमाने आणि सत्याने जुळवलेली असतात. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.